नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक संदीप जोगदंड. सर्वप्रथम तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण आता या यापूर्वी व्यवस्थापनाचं पहिलं कार्य नियोजन या ठिकाणी पाहिलं होतं दुसऱ्या टॉपिकला सुरुवात केल्यानंतर. आता त्याच्यानंतर आता आपल्याला पुढे या ठिकाणी पाहायचं आहे ते म्हणजे दुसरं कार्य, ज्याला आपल्याला संघटन असं या ठिकाणी म्हणता येणार आहे. आता संघटन हे जे कार्य आहे हे कशासाठी आहे किंवा हे कार्य आपल्या व्यवसायासाठी अत्यंत महत्त्वाचं का आहे? जसं की नियोजन करणं हे आपण पहिलं जे कार्य पाहिलं होतं नियोजनाच्या नंतर आता आपल्याला दुसरं कार्य पाहायचे ते म्हणजे संघटन. आता थोडक्यात आपल्याला संघटन नेमकं कशाला म्हणायचे ते अगोदर आपल्याला जाणून घ्यावं लागणार आहे, कारण व्यवस्थापनाची जेवढे काही कार्य आपल्या ठिकाणी पाहायचे तर ती सर्वच कार्य आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. जसं की पहिलं जे कार्य आपण पाहिलं व्यवस्थापनाचं ते जे म्हणजे नियोजन, नियोजनानंच प्रत्येक कार्याच्या ठिकाणी सुरुवात झाल्याचं आपल्या ठिकाणी पाहायला मिळते. तर व्यवस्थापनाचं दुसरं जे कार्य आहे ते म्हणजे संघटन. तर हे देखील कार्य अत्यंत महत्त्वाचं आहे. आता हे कार्य महत्त्वाचं असण्यामागचं कारण काय आहे की जसं की पहिलं कार्य आपण पाहिलं नियोजन करणं. आता नियोजन करणं म्हणजे फक्त नियोजन केलं म्हणजेच व्यवसायामध्ये यशस्वी झालो असं काही अर्थ होत नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, संघटन देखील करावं लागतं. मग आता संघटन करणं म्हणजे नेमकं काय असतं की आपण पाहतो व्यवसायामध्ये जेवढे काही मनुष्यबळ, पैसा, साधनसामग्री किंवा लोकांचं राहणीमान असेल किंवा लोक अनेक व्यक्ती व्यवसायामध्ये आपल्याला आल्याचं आढळून येतं. हे जे असे अनेक व्यक्ती जे आहेत तर आपल्याला यांना सर्वांना एकत्र आणून काम करून घ्यायचे आणि म्हणजे एकत्र आणण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी समन्वय सर्वांमध्ये असणं गरजेचं आहे. म्हणजे त्या ठिकाणी संघटन आपण करणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक गोष्टीचा कुठे ना कुठेतरी एकमेकांशी संबंध नक्कीच येतो हे आपल्याला ह्या कार्याच्या माध्यमातून सांगता येईल. हे कार्य आपल्याला अधिक समजून घेण्यासाठी आपल्याला पहिली जी व्याख्या ठिकाणी सांगितलेली आहे ती म्हणजे मुनी आणि रिले यांनी सांगितलेली व्याख्या, संघटना ही एक समान हेतू साध्य करण्यासाठी प्रत्येक साध्य करण्यासाठी प्रत्येक मानवी सहयोगाचा प्रकार आहे. संघटना म्हटलं की किंवा व्यवसाय म्हटलं की त्या ठिकाणी अनेक व्यक्ती एकत्र आल्याचं आपल्या ठिकाणी पाहायला मिळतात. मग हे अनेक व्यक्ती एकत्र येण्यासाठी त्या ठिकाणी मानवी सहयोगाचा प्रकार आपल्या ठिकाणी सर्वात जास्त पाहायला होतो. म्हणजे या ठिकाणी यंत्रसामग्री आपण पाहिली तर यंत्रसामग्री चालू करण्यासाठी देखील त्या ठिकाणी मानवाचीच आवश्यकता आपल्याला भासते. अशा रीतीनं आपल्याला संघटन करण्यासाठी हे देखील अत्यंत महत्त्वाचं कार्य आपल्या ठिकाणी सांगता येईल. आता हे कार्य अधिक आपल्याला जाणून घेण्यासाठी आपल्याला काय करावं लागण्याची ह्या संघटन नावाचं जे कार्य आहे या कार्याचं महत्त्व आपल्याला जाणून घ्यावं लागणार आहे. हे महत्त्व कशासाठी जाणून घेणं गरजेचं आहे की आपल्याला नेमकं संघटनेचं आपल्या व्यवसायासाठी काय महत्त्व, कशासाठी संघटना करणं गरजेचं आहे. मग संघटना केल्यामुळे आपल्याला नेमकं काय काय प्रतिकूल फायदे देखील होऊ शकतात. त्यामध्ये पहिलंच महत्त्व आपल्याला ते सांगितले म्हणजे प्रशासन व दैनंदिन कामकाज सुलभ करते. आता प्रशासकीय कामं जे आहेत ते कसे आहेत, त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपण संघटन जर केलेलं असेल तर ते एकमेकांना मदत करण्यास आपल्याला सहज आणि सोपं होतं. म्हणजे काय असतं की जेवढं काही कार्य आपल्याला करायचं आहे त्या कार्याचे गट करून त्याची वाटणी करणं हे प्रशासनाचं काम. म्हणजे आता याच्यामध्ये पाहतो आपण जेवढे काही वेगवेगळे विभाग आपल्याला पाहायला मिळतात, प्रत्येक विभागानं जर त्यांना त्यांची जबाबदारी जर कळाली की आपल्याला अशा अशा प्रकारचं काम आहे तर यालाच आपल्याला संघटनेच्या माध्यमातून हे कार्य आपल्याला पूर्ण पाडता येऊ शकतो. त्यामुळे काय होईल, उत्पादनामध्ये देखील बऱ्याच प्रमाणात वाढ झाल्याचे आपल्याला पाहायला मिळते. कशामुळे? कारण कोणत्या व्यक्तीला कोणतं काम करायचं, म्हणजे कसं असतं की एखाद्या ठिकाणी जर चांगलं व्यवस्थापन त्या ठिकाणी संघटन नसेल तर एखादं काम करत असेल तर प्रत्येक व्यक्ती काय करतात, एकमेकावरती हे काम यानं करावं ते काम त्यानं करावं असं एक विचार करतात. म्हणून संघटन जर आपण ते जर केलं म्हणजे त्या ठिकाणी काय होतं की जेवढे काही विभाग आहेत प्रत्येकाला आपापली जबाबदारी वाटून दिली तर तो त्याची जबाबदारी चांगल्या रीतीने पार पाडू शकतो. त्यानंतर तुम्हाला ठिकाणी पुढचं महत्त्व सांगितलेलं आहे. तर पुढचे जे महत्त्व आहे ते म्हणजे विशेषीकरण घडून येते. आता विशेषीकरण घडून येते म्हणजे काय असतं की <clears throat> संघटनात्मक रचना जी आहे ज्यामध्ये काय होतं, कामाची जरी वेगवेगळे विभाग असले तर प्रत्येकाला जर काम त्या ठिकाणी वाटून जर मिळालं तर काय होतं की कोणत्या व्यक्तीच्या कामाचा लोड हा कोणत्या व्यक्तीवरती येणार नाही. म्हणजे प्रत्येकाला आपली जबाबदारी कुठपर्यंत आहे किंवा आपण जे काम करायचे ते काम हे त्या व्यक्तीला ठिकाणी समजण्यास मदत होऊ शकते. त्यामुळे काय होतं की प्रत्येक व्यक्ती आपापल्या जबाबदारी पार पाडण्यामुळं याच्यामध्ये एक विशेष प्रकारचं विशेषीकरण त्या ठिकाणी घडून येण्यास मदत आपल्या ठिकाणी होऊ शकते. त्याचबरोबर तुम्हाला पुढचं महत्त्व सांगितलं आहे ते म्हणजे कामाची निश्चिती. आता कामाची निश्चिती हे देखील संघटनेच्या माध्यमातून आपल्याला झाल्याचं पाहायला मिळतं. कारण कामाची निश्चिती होते म्हणजे नेमकं काय होतं की आपण पाहिलं की संघटनेच्या सुरुवातीच्या प्रस्तावनेमध्ये देखील पाहिलं की जे काही काम करायचं आहे ते कोणत्या कामासाठी कोणत्या व्यक्तीची नियुक्ती करायची, त्याची कर्मचारीची निवड, त्याची पात्रता, त्याचे कौशल्य आणि त्याच्या अनुभवानुसार त्याला पगार मिळतो. त्यामुळे प्रत्येक व्यक्ती काय करतो की आपलं काम चोख त्या ठिकाणी पार पडू शकतो. म्हणजे ज्या कामासाठी आपल्याला ज्या व्यक्तीची आवश्यकता आहे त्याच व्यक्तीची निवड आपल्या ठिकाणी करता येऊ शकते. हे देखील आपल्याला संघटनेच्या माध्यमातून आपल्याला सांगता येऊ शकतं. त्यानंतर तुम्हाला पुढचं महत्त्व सांगितलेलं आहे ते म्हणजे अधिकार व जबाबदारी यांचे स्पष्टीकरण होते. आता अधिकार आणि जबाबदारी म्हणजे काय असतं की प्रत्येक व्यवस्थापकाला आपल्या अधिकाराचा वापर कसा करावा, त्यामुळे त्या अधिकाराचा गैरवापर होणार नाही, हे आपल्याला या संघटनेच्या माध्यमातून स्पष्ट होतं. म्हणजे कसं होतं, तर प्रत्येकाला आपापली जबाबदारी सांगितलेली आहे. म्हणजे जेवढे काही विभाग येतं, उदाहरणार्थ विक्रीचा विभाग असेल तर विक्री करणाऱ्या त्या विभागामध्ये फक्त विक्री कशा करायची त्याच त्याचा उल्लेख त्या व्यक्तीला माहिती असा असायला पाहिजे. अशा रीतीनं म्हणजे प्रत्येकाला त्याची जी काही जबाबदारी आहे त्यांना ती निश्चित स्वरूपात मिळू शकते. तर हे देखील आपल्याला संघटनेच्या माध्यमातून आपल्याला शक्य त्या करता येऊ शकतो. त्यानंतर तुम्हाला पुढचं महत्त्व काय सांगितलं आहे ते म्हणजे समन्वय प्रस्थापित करणे. समन्वय प्रस्थापित करणे म्हणजे नेमकं काय असतं की व्यवसायामध्ये जेवढे काही वेगवेगळे विभाग असतात, प्रत्येक विभाग हे एकमेकावरती अवलंबून असतात. त्यामुळे काय होतं, त्यांच्यामध्ये समन्वय असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि ते समन्वय हे कधी शक्य होईल? संघटनेच्या माध्यमातूनच. म्हणजे कसं होईल की प्रत्येक व्यक्तीला आपापलं जे काही काम करायचं आहे त्याला अगोदरच आपण वाटून देणं गरजेचं असतं. आणि जरी काम वाटून दिलं असलं तर त्यांच्यामध्ये एक चांगला संवाद असायला पाहिजे. याचं उदाहरण द्यायचं असलं तर आपल्याकडे आता सध्याच्या घडीला जे काही आपण वगैरे पाहतो की मोबाईलचे वापर आहे, यामुळेच व्यक्ती समोरासमोर असूनही किंवा जे काही नातेवाईक आहे त्याच्यावर फक्त फोनवरती संपर्क राहिलेला आहे. त्यामुळे जवळपास जे काय आहे किंवा कुठेतरी आपण न्यूजवरती देखील पाहतो की एखादं कोणीतरी बुडत आहे पाण्यामध्ये वगैरे, आपण मागच्या महिन्यात पाहिलं, पण त्याचा सेल्फी घेणं, तो कसा बुडाला हे पाहणं, हे आपण सध्या तरी पाहतो. म्हणजे त्याला बाहेर कसं काढायचं हे आपण पाहत नाहीत. आपण विचार काय करतो की तो कसा वाहून चालला ह्याचा. तर हे सध्याच्या घडीला कुठेतरी म्हणजे समन्वय न साधण्याचं एक आपल्याला सांगता येईल. म्हणजे कोणीतरी त्या ठिकाणी समन्वय देखील साधणं गरजेचं असतं. आणि ह्या गोष्टी व्यवसायामध्ये देखील जे काही कर्मचारी आहेत त्यांच्या आपापसामध्ये समन्वय हे चांगला असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक ठिकाणी पुढचं जे महत्त्वाचं एक सांगितले ते म्हणजे प्रभावी प्रशासनासाठी मदत. आता प्रभावी प्रशासनासाठी मदत म्हणजे काय की व्यवसायामध्ये अनेक प्रकारची पदं असतात, अनेक प्रकारचे वेगवेगळे विभाग असतात. प्रत्येकाला आपापली भूमिका जी आहे ती स्पष्ट करावं लागते. त्यामुळे योग्य कामासाठी योग्य व्यक्तीची नियुक्ती करणे म्हणजे हे त्या व्यवसायासाठी अत्यंत पहिलं पहिल्यांदा त्यांनी महत्त्वाचं काम आपल्याला सांगावं लागेल.
आणि ते कामही त्यांना काळजीपूर्वक करावं लागतं. जसं की तुम्हाला पहिल्या टॉपिकमध्ये हेनरी फेयोल यांनी व्यवस्थापनाचे काय तत्व सांगितले तर त्या त्यांच्या तत्वामध्ये त्यांनी हे पण सांगितलं की कामाची विभागणी व अधिकारांचे योग्य वाटप हे साध्य करता येते. म्हणजे कसं साध्य करता येते ते आपल्याला संघटनेच्या माध्यमातून हे साध्य करता येऊ शकते. या सर्व बाबी जर एकत्रित आपण जर केल्या तर सगळ्याचा परिणाम एक चांगलं प्रभावी आणि कार्यक्षम व्यवस्थापन झाल्याचं आपल्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. देखील आपल्याला या महत्त्वाच्या माध्यमातून ठिकाणी सांगता येऊ शकतं. त्यानंतर तुम्हाला पुढचं महत्त्व सांगितलं ते म्हणजे वाढ आणि विविधतेसाठी उपयुक्त. आता वाढ आणि विविधता यासाठी उपयुक्त म्हणजे काय की प्रत्येक संघटनेला त्याचा जे काही व्याप वाढावा, म्हणजे एकच संघटना असेल तर आपल्या अनेक शाखा या ठिकाणी असायला पाहिजे किंवा आपला बिझनेस आणखी एक्सपांड व्हावा म्हणजे मोठा व्हावा असं प्रत्येकाला वाटत असतं. मग त्यामुळे ते जर वाढत असेल तर त्यांना काय करू, त्यांच्या व्यवसायावरती योग्य ते नियंत्रण आणि जेवढे काही कार्यक्षम अधिकारी असतील, कर्मचारी असतील, सर्वांमध्ये काय पाहिजे, चांगल्या पद्धतीचा त्या ठिकाणी समन्वय त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. म्हणजेच त्या ठिकाणी संघटनेमध्ये चांगल्या पद्धतीने वाढ आणण्यासाठी आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये काय बदल करता येतील, नवीन नवीन जर काही बदल आपल्या आणता आले तर तेही आपण आणायला पाहिजेत असं आपल्याला या महत्त्वाच्या माध्यमातून सांगता येईल. त्यानंतर तुम्हाला पुढचं महत्त्व त्या ठिकाणी सांगितले म्हणजे सुरक्षिततेची भावना निर्माण करते. तर हे संघटन हे जे आहे त्या संघटनेच्या माध्यमातून आपल्याला सुरक्षिततेची देखील भावना निर्माण होते. मग ती कशी होते तर प्रत्येकाची कार्य व जबाबदारी स्पष्ट नमूद केलेलं असतात. म्हणजे जेवढे काही विभाग येतं, जेवढे कर्मचारी येतं, जेवढे कामगार येतं, प्रत्येकाला काय केलं असतं, एवढं एवढं काम तुम्ही करायचं असे प्रत्येकाला आपापली जबाबदारी त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेली असते. त्यामुळे काय होते की त्या व्यक्तीला माहीत असते की आपली जबाबदारी नेमकी काय आहे. त्यामुळे काय होतं की कामातील व अधिकारातील स्पष्टतेमुळे कर्मचाऱ्यांचे मानसिक समाधान वाढते. आता एकाच व्यक्तीवरती जर सर्व व्यवसायाचा लोड असेल तर तिथे मात्र त्याचं मानसिक संतुलन बिघडणं अशा बऱ्याच समस्या आपण पाहू शकतो. परंतु जर मोठमोठ्या ठिकाणी संस्थेमध्ये जर संघटन चांगल्या प्रकारे जर झालं, त्या कर्मचाऱ्यामध्ये समन्वय वगैरे असलं तर काय होतं की त्यांच्यामध्ये आपापसामध्ये समन्वय साधण्यामुळं जे काही कर्मचारी आहेत त्यांचं मानसिक समाधान होतं की आपण आपली जेवढी काही जबाबदारी आहे ते आपण चांगल्या पद्धतीने पार पाडू शकतो. तर हे देखील आपल्याला सुरक्षिततेची भावना या याच्यातून आपल्या ठिकाणी सांगता येऊ शकते. त्याचबरोबर तुम्हाला पुढचं जे सांगितलेलं आहे महत्त्व ते म्हणजे नवीन उपक्रमांना वाव देते. आता नवीन उपक्रमांना वाव कशामुळे भेटते ते आपण आताच पाहिलं.
की जेवढे काही कर्मचारी, कामगार वगैरे आहेत, तर प्रत्येकाला त्यांच्या त्यांच्या कामाच्या कौशल्यानुसार त्यांना पगार, वेतन वगैरे ठिकाणी मिळत असतात. मग त्यांना मिळाल्यामुळं त्यांना काय होतं की त्यांच्या जे काही ज्ञान आहे त्यांना वाटतं की आपण आणखीन काहीतरी बदल करून जे काही उत्पादन या ठिकाणी वाढवता कसं येईल याचा विचार त्या या ठिकाणी करू शकतात. म्हणजेच त्याचा फायदा एक त्या संस्थेला होईल, त्या व्यवसायिक संस्थेला होईल किंवा आणि नवीन ज्ञान शिकण्याचा अनुभव त्या व्यक्तींना देखील येऊ शकतो. तर हे काम फक्त संघटन ह्या रचनेमुळे आपल्या ठिकाणी झालेलं पाहायला मिळू शकतो. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी संघटनेचं शेव शेवटचं महत्त्व ते म्हणजे संसाधनांचा पर्याप्त वापर. आता संसाधनांचा पर्याप्त वापर हे संघटनेमुळे शक्य होतो. म्हणजे कसा होतो, कोणतं व्यक्ती, कोणतं कार्य किंवा कोणतं वस्तू असतील कोणत्या ठिकाणी आपण वापरायला पाहिजे, कोणत्या कर्मचाऱ्याची नियुक्ती कोणत्या ठिकाणी करायला पाहिजे, कोणत्या व्यक्तीला आपण कोणतं काम सांगायला पाहिजे, हे असं जे काही कार्य आहे, बरीचशी माहिती म्हणजे जेवढे काही आपल्याकडे साधनसामग्री आहे, मग ते मनुष्यबळ असेल किंवा यंत्रसामग्री असेल, हे कुठं कुठं कोणती वापरायची याचा अनुभव आपल्या याच्या माध्यमातून पाहायला मिळू शकतो. तर अशा रीतीनं संघटन नेमकं काय असतं हे आपण थोडक्यात या ठिकाणी पाहिलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आजच्या तासामध्ये पुढचं कार्य म्हणजे त्या ठिकाणी कर्मचारी व्यवस्थापन हे आपल्या ठिकाणी पाहायचं आहे. आता हे पुढचं कार्य जे आहे कर्मचारी व्यवस्थापन, जसे की आपण पहिले दोन कार्य या ठिकाणी पाहिले तर आतापर्यंत, नियोजन, त्यानंतर संघटन आणि त्याच्यानंतरचं पुढचं कार्य आपल्या ठिकाणी सांगता येते म्हणजे कर्मचारी व्यवस्थापन. आता कर्मचारी व्यवस्थापन म्हणजे नेमकं काय असतं की व्यावसायिक संस्था म्हटलं की त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी ह्या पूर्ण कराव्या लागतात. जसं की आपल्याला उत्पादन वाढवायचं असेल तर ग्राहकांना आपल्याला आकर्षित करावं लागतं. यासाठी काही वेगवेगळ्या व्यक्ती ज्यांच्याकडे चांगलं कौशल्य असेल त्यासाठी काही भरती करणे, निवड करणे किंवा काही व्यक्तींना त्यांच्या कार्याची जबाबदारी त्यांना सोपवून देणे, त्यांना जे काही योग्य ते मोबदला किंवा द्यायचा असेल, कारण व्यावसायिक संस्थेमध्ये हा देखील सर्वात मोठा अडथळा आपल्या ठिकाणी सांगू शकतो. आपण जर कर्मचाऱ्यांना योग्य वेळी योग्य वेतन जर दिलं तर त्याचा मो फायदा कंपनी व्यवसायाला काय होतो की ती कर्मचारी आपलं काम त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आपल्याला पार पाडताना आपल्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. तर हे देखील आपल्याला याच्या माध्यमातून सांगता येऊ शकतं. त्यानंतर कर्मचारी व्यवस्थापन म्हणजे फक्त तेवढंच नसून तर कर्मचाऱ्यांच्या आपल्या ठिकाणी भरती करायची आहे. तर त्याचबरोबर आता काही वेळेस कसं होतं की काही व्यक्तींचं अचानकच मृत्यू पावणे, हे बऱ्याच समस्या आपल्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. मग अशा वेळेस अचानकच कर्मचाऱ्याची बदली होणं, व्यवसायाचा विस्तार, निवृत्ती, काही कर्मचाऱ्यांनी राजीनामा दिला किंवा कोणाचा अपघात झाला, कर्मचाऱ्यांचा एखादा मृत्यू झाला, असे जे काही वेगवेगळे कारण आहेत, या कारणासाठी आपल्याला कर्मचाऱ्यांची निवड या ठिकाणी करणं गरजेचं आहे. म्हणून त्या ठिकाणी कर्मचारी व्यवस्थापन हे कार्य आपल्या ठिकाणी पाहावं लागणार आहे. हे कार्य पाहत असताना आपल्याला अधिक जाणून घ्यायचे असेल तर त्यासाठी व्याख्या आपल्याला एकच सध्या पाहू आपण, ते म्हणजे कर्मचारी व्यवस्थापन अधीनस्थ व्यवस्थापकांची भरती, निवड, विकास, प्रशिक्षण आणि मोबदल्याशी संबंधित आहे. व्यवसाय संस्था म्हटलं की व्यवसाय संस्थेमध्ये कर्मचारी भरती, निवड, विकास, प्रशिक्षण आणि विशेषतः मोबदला ह्या बाबीचा विचार ठिकाणी करावा लागतो. हे आपल्याला कार्य आणखी समजून घेण्यासाठी जसं आपण पहिलं नियोजनाचं कार्य पाहिलं, त्याचे महत्त्व पाहिले, दुसरं कार्य आपण संघटन पाहिलं, त्याचे महत्त्व पाहिले आणि आता आपल्याला तिसरं कार्य आपण जे पाहत आहोत सध्या ते म्हणजे कर्मचारी व्यवस्थापन. या कर्मचारी व्यवस्थापन अधिक आपल्याला समजून घेण्यासाठी याचं देखील महत्त्व आपल्या ठिकाणी पाहावं लागणार आहे. मग याचं पहिलं महत्त्व आपल्या ठिकाणी काय सांगता येईल ते म्हणजे प्रभावी व्यवस्थापकीय कार्य. आता प्रभावी व्यवस्थापकीय कार्य म्हणजे नेमकं काय आहे की नियोजन, संघटन, निर्देशन आणि नियंत्रण ही व्यवस्थापनाची काही कार्य आहेत. ज्यामधले आपण पहिले दोन कार्य पाहिले तर निर्देशन आणि नियंत्रण ही कार्य आपल्याला पुढचे आहेत, म्हणजे आपल्याला पुढच्या तासामध्ये ते पाहायचे. तर म्हणजे अशी व्यवस्थापनाची इतर जी कार्य आहेत ते जर आपलं सर्व कार्य प्रभावीपणे पार पाडायचे असेल तर त्या ठिकाणी कर्मचारी व्यवस्थापन कर्मचारी व्यवस्थापन ही त्यासाठी अत्यंत महत्त्वाची गुरुकिल्ली असल्याचं आपल्या ठिकाणी सांगता येईल. कारण ह्यामुळेच कर्मचारी जो आहे तो चांगल्या पद्धतीने काम करताना आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर तुम्हाला दुसरं महत्त्व या ठिकाणी सांगितलं आहे ते म्हणजे मानवी संसाधनांचा प्रभावी वापर. आता मानवी साधनांचा प्रभावी वापर म्हणजे काय, जसं की आपण मगाशी हाच मुद्दा आपण संघटन नावाच्या कार्यामध्ये देखील पाहिला, परंतु या ठिकाणी मात्र थोडासा अर्थ वेगळा आपल्याला सांगता येईल. म्हणजे कशामुळे, कारण आपला सध्याचा मुद्दा चालू आहे कर्मचारी व्यवस्थापन. आता कर्मचारी व्यवस्थापन म्हटलं की त्यामध्ये कर्मचाऱ्यांची भरती करायची, निवड करायची, नियुक्ती करायची, त्यांना प्रशिक्षण द्यायचं आणि आपल्या व्यवसायाचा विकास जो चांगल्या पद्धतीने आपल्याला करायचा असतो, त्यासाठी ह्या बाबी समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण कसं असतं की व्यवसायासाठी आता कर्मचारी कुठला जरी आपण घेतला त्याला वेतन हा द्यावाच लागतो. मग आता ते देत असताना त्या वेतनाचा आपल्याला काहीतरी फायदा व्हायला पाहिजे कर्मचारी आपल्याला द्यायचा असेल, म्हणजेच जेवढे व्यक्ती त्या ठिकाणी आपल्या कामासाठी आवश्यक आहेत तेवढेच व्यक्ती आपण या ठिकाणी घ्यायला पाहिजे. त्याच्यापेक्षा अधिक व्यक्ती जर आपण जर घेतले तर रिकामा खर्च आपल्या ठिकाणी वाढू शकतो. त्यामुळे हे करत निवड करत असताना देखील विशेष जेवढे मनुष्यबळाची आवश्यकता आहे तेवढंच मनुष्यबळ हे आपल्या व्यवसायामध्ये असायला पाहिजे. त्यानंतर पुढचं जे महत्त्व तुम्हाला ठिकाणी सांगितलेलं आहे, ते पुढचं महत्त्व तुम्हाला कोणतं आहे, तर ते आहे तुमचं सहसंबंध निर्माण करणे. तर सहसंबंध निर्माण करणे म्हणजे नेमकं काय की जसं की संघटनेच्या कार्यामध्ये आपण पाहिलं होतं की जे काही व्यवस व्यक्ती आहेत, प्रत्येक व्यक्तीचा एकमेकाशी संबंध किंवा आपल्याला समन्वय जो आहे तो सुरळीतपणे त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने असणं आवश्यक आहे. त्यामुळे काय होतं की एकमेकाशी चालणं बोलणं आपलं चांगलं असेल तर आपल्याला कुठल्याही प्रकारे व्यवहार करताना काही अडचणी येणार नाहीत, हे देखील आपल्या याच्या माध्यमातून सांगता येऊ शकतो. त्यामुळे चांगले संबंध ठेवणं म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला समन्वय चांगला असणं हे देखील अत्यंत महत्त्वाचे सांगता येईल. त्यानंतर मानवी संसाधनांचा विकास. आता हा तर मुद्दा आपल्याला मगाशी आपण ज्याच्यामध्ये पाहिला होता की तोच मुद्दा आपल्याला परत त्याच्यामध्ये देखील सांगता येईल. कारण मानवी संसाधनांचा विकास करत असताना सुसज्ज आणि सुसंस्कृत कार्यकुशल कर्मचारी आपल्या व्यवसायामध्ये असणं गरजेचं आहे. त्यामुळे संघटनात्मक संस्कृती कर्मचाऱ्यामध्ये रुजविण्यासाठी कर्मचारी व्यवस्थापनाची मदत होते. हे उपलब्ध कार्यशक्ती शक्तीला प्रशिक्षित करते आणि विकसित करते. त्याचबरोबर व्यवसाय संघटनेतील सर्व व्यवस्थापकीय कार्य सुलभ होतील याचाही आपल्याला विचार याच्या माध्यमातून करता येऊ शकतो. म्हणजेच काय असतं की व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी कर्मचारी वेळेवरती येणे, वेळेवरती जाणे हे त्यांच्यासाठी जी काही शिस्त आहे ती त्यांच्यामध्ये रुजवणं गरजेचं आहे. किंवा व्यवसायासाठी जे काही प्रशिक्षण आपण त्यांना देणार आहोत म्हणजे त्या ठिकाणी मानवी संसाधनांचा विकास कसं करता येईल हे देखील आपल्याला महत्त्वाचं या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर तुम्हाला पुढे दिले की तंत्रज्ञानाचा आणि इतर संसाधनांचा प्रभावी वापर. आता व्यवसायामध्ये जे काही कर्मचारी आहेत, तर नवीन तंत्रज्ञान, भांडवल, साहित्य, कामाची पद्धत याचा परिणाम हा त्या ज्या आपण जे काही गुणवत्ता करणार आहोत, म्हणजे जे काही वस्तू उत्पादन करणार आहोत ते उत्पादन करत असताना कामाचा दर्जा, उत्पादकता यामध्ये संख्यात्मक आणि गुणात्मक वाढ कशी करता येईल त्यासाठी आपण कोणतं तंत्रज्ञान आपल्या व्यवसायामध्ये वापरायला पाहिजे याचाही विचार आपल्याला या महत्व कर्मचारी व्यवस्थापन याच्यातून आपल्याला ते करता येऊ शकतो. त्यानंतर तुम्हाला पुढचं महत्त्व सांगितलं ते म्हणजे कार्यक्षमता वाढते. आता कार्यक्षमता वाढते म्हणजे काय की जर आपण कर्मचारी व्यवस्थापन केलं म्हणजे कर्मचाऱ्याची योग्य त्या ठिकाणी योग्य भरती, त्याची निवड, त्याचा वेतन, त्याचा पगार वेळच्या वेळी जर आपण दिला तर नक्कीच आपल्या व्यवसायामध्ये चांगल्या पद्धतीनं कार्यक्षमता वाढण्यास मदत होते. कारण काय होत असतं, की कर्मचाऱ्यांना जर योग्य वेळी योग्य मोबदला मिळत असेल तर ते चांगल्या पद्धतीने काम त्या ठिकाणी करू शकतात. नंतर पहा, आपण बरेच वेळेस काय करत होतो, काम कुठले काम करत असताना काही व्यक्ती काय करतात की कामाची टाळाटाळ करतात किंवा वेळेवरती न येणं, अशा बऱ्याचशा बाबी आपण पाहू शकतो. तर त्याचा कुठे ना कुठेतरी परिणाम आपल्या व्यवसायावरती झालेला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर तुम्हाला पुढचंच महत्त्व या ठिकाणी सांगितलेलं आहे, ते म्हणजे दीर्घकालीन परिणाम. आता दीर्घकालीन परिणाम कसे येते की ज्यावेळेस आपण कर्मचाऱ्यांची निवड करत असताना पात्र, कार्यक्षम आणि कुशल कर्मचारी ही व्यवसायाची खरी संपत्ती आपल्याला सांगता येते. कारण व्यवसायामध्ये पैसा जरी कुठून येत असेल तर तो चांगल्या प्रकारचे कर्मचारी आपल्या व्यवसायामध्ये असणं गरजेचं आहे. आणि जर आपल्या व्यवसायामधले कर्मचारी हे चांगल्या पद्धतीने असतील तर ते चांगलं काम या ठिकाणी करू शकतात, ज्यामुळे आपल्याला यशाचे यश मिळवण्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण व्यवसाय चालू केला म्हणजे पैसा भरपूर आपला महत्त्वाचा आहे, तो पैसा टिकून जे भांडवल आहे ते भांडवल आपल्याला आणखी वाढवायचं असेल तर चांगल्या प्रकारचे कर्मचारी त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आणि ते कधी शक्य होईल, आपण कर्मचारी व्यवस्थापन चांगल्या पद्धतीनं केलं तरच ते शक्य होणार आहे. यानंतर तुम्हाला पुढचं महत्त्व त्या ठिकाणी सांगितलेलं आहे ते म्हणजे आवश्यक योगदान. तर आवश्यक योगदान म्हणजे काय की कर्मचारी व्यवस्थापन कर्मचाऱ्याच्या विकासातून संघटनेची वाढ व सातत्य सुनिश्चित करते. त्यामुळे संभाव्य कर्मचाऱ्यांची निवड त्यांच्या क्षमतेवर अवलंबून असते. आता कर्मचारी कोणता कर्मचारी कोणत्या पद्धतीने काम करू शकतो, त्यामुळे तो व्यक्ती काय करतो की त्याच्या कामानुसार, त्याच्या अनुभवानुसार त्या व्यवसायामध्ये त्याच्या चांगल्या प्रकारे योगदान देऊ शकतो, जेणेकरून संघटना काय असते की भविष्यामध्ये त्यांना येणारे काही आव्हाने येतात, जसे की आपण व्यवसायामध्ये पाहतो तेजी आणि मंदी हे दोन्ही चक्र सारखे चालू राहतात. त्याचा विचार आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये करत असताना त्याचा विचार करावा नक्कीच लागू शकतो. त्यानंतर तुम्हाला पुढचं महत्त्व या ठिकाणी सांगितलं आहे ते म्हणजे कामाचे समाधान. आता कामाचे समाधान म्हणजे कसं असतं की कर्मचाऱ्यांना आर्थिक व बिगर आर्थिक फायदे देऊन प्रेरित केले जाऊ शकते. पुरेसा मोबदला कर्मचाऱ्यांचे कार्य समाधान आणि मनोबल वाढतो. आता कर्मचाऱ्यांना आपण पाहतो की त्यांना योग्य कामाचा योग्य मोबदला जर मिळाला तर त्यांचे कार्य करण्याचं मनोबल वाढतं आणि त्यांना नवीन नवीन कल्पना आपल्या व्यवसायामध्ये आणता येऊ शकतात. त्यामुळे प्रशिक्षण आणि विकास कार्यक्रम जे आहे ते योग्य मोबदला आणि नोकरीची शाश्वती या गोष्टी कार्यसमाधानासाठी महत्त्वाच्या ठरू शकतात. म्हणजेच कर्मचाऱ्यांना वेळच्या वेळी वेतन देणं ह्या बाबी सर्व जर चांगल्या पद्धतीने ठरल्या तर कर्मचाऱ्यांना त्याचा नक्कीच फायदा या ठिकाणी होऊ शकतो. तर हे देखील आपल्या याच्या माध्यमातून सांगता येऊ शकतं. आणि सगळ्यात शेवटचं जे महत्त्व ते आहे ते म्हणजे सुसंवाद टिकवून ठेवते.
आता व्यवसायाच्या ठिकाणी कर्मचारी व्यवस्थापनाच्या प्रक्रियेत गुणवत्तेच्या आधारे व्यक्तीची भरती केली जाते. आता कसं असतं की बऱ्याच जणांना खूप ज्ञान असतं, परंतु काही जणांना पुस्तकी ज्ञान एवढं असतं की त्यांना जे व्यवसायामध्ये जे ज्ञान पाहिजे असतं तेवढं ते त्यांच्याकडे ज्ञान नसतं. परंतु व्यवसाय जर आपल्याला करायचा असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी सर्व बाबीचं ज्ञान आपल्याकडे असणे गरजेचं आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांची निवड करत असताना त्यांची वेळोवेळी पदोन्नती या ठिकाणी होऊ शकते आणि ती पदोन्नती करत असताना त्यासाठी योग्य ते निकष तयार करून ते संबंध संबंधित कर्मचाऱ्यांना सांगितले जाते. त्यामुळे संस्थेमध्ये शांतता व सुसंवाद प्रस्थापित केला जाऊ शकतो. तर हे देखील सर्वात महत्त्वाचं कर्मचारी व्यवस्थापनाचं महत्त्व आपल्या ठिकाणी सांगता येईल, कारण सुसंवाद कुठे ना कुठेतरी असणं गरजेचं अत्यंत आहे. तर अशा रीतीनं आपल्याला हे व्यवस्थापनाची काही कार्य आहेत त्यामधलं आपण सर्वात पहिलं कार्य नियोजन पाहिलं. दुसरं कार्य आपण आजच्या तासामध्ये संघटन आणि कर्मचारी व्यवस्थापन हे तीन तीन कार्य आपण आतापर्यंत ठिकाणी पाहिलेले आहेत. त्यानंतर उर्वरित राहिलेले कार्य आपल्याला उद्याच्या तासामध्ये ठिकाणी पाहायचे तर उद्याच्या तासामध्ये आपल्याला पुढचं कार्य ते म्हणजे निर्देशन आणि समन्वय असे दोन कार्य ठिकाणी पाहायचे. तर आजच्या ठिकाणी आज आपण जेवढे दोन कार्य घेतले तर इथंच थांबूया. परत तुम्हाला सांगतो की असेच नवीन नवीन विशेषतः कॉमर्स संदर्भात तुम्हाला काही व्हिडिओ लागत असतील किंवा आपल्या चॅनलवरती ते येणार आहेतच बरेचसे समजा, त्यासाठी चॅनलला सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करणं अत्यंत गरजेचं आहे. आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.